नोटीस केलंय.
अरे थांब. हा, पुढे चला. पुढचा तो ब्रिज आहे ना, तिथून सरळ डायरेक्ट घरापर्यंत जाते ना आता. बस, ये आलो फायनली घरी. ये है आसपास. खासदार, मला आमदार झाल्यावानी वाटतंय. तुमच्यासाठी आणलं एवढं सासू कौतुकाची फणसाची 2000ची झाड आहे ती. 2 वर्षात तुम्ही त्याचं फळ खाताय बघा आता. कलमी आहेत. केली आल्यापासून सगळं स्वच्छता केली. खूप घाण झाली होती इकडं, सगळं कुत्र्याने उकरून ठेवलं होतं. हा, ते छान आहे दादा. केस दादू, हे पण गवत कास, हे काढ. हे बघ इकडं मी आता काढलंय बऱ्याचपैकी. कंबर गेली माझी पूर्ण. तर आता आमची स्वच्छता मोहीम सुरू आहे. खतरो के खिलाडी. काय खिलाडी न बिलाडी काय नाही, सगळं मम्मानी आणि आईनीच कामं केलेत.
हे खोलू का?
हा, ते तोड. खजूर, ॲक्च्युली ते खजूरचं झाड आलंय, पण ते नाही निघणार दादा आपल्याला. त्याला जाळावं लागणार उद्या. ते काढता तर येणार नाही ते. नाही नाही, ते त्याच्यावरती आपण थोडंसं एक खजूरचं झाड आहे, ते काढतोय. अगदी घराच्या समोरच आहे. आणि हा तुम्ही बघू शकताय, एक मस्त बोगनवेल आहे ब्लूमिंग केलेला. आता एवढा कचरा आम्ही काढलाय. नवी मुंबई महानगरपालिका. उद्या मी तुम्हाला सगळ्या झाडांची अपडेट देईन. आणि आपला महादेवाचा डोंगर मस्तपैकी. आणि आल्यापासूनची ही सगळी स्वच्छता केली आहे. खूप घाण झालं होतं इथं, सगळं गवत वगैरे होतं, सगळं साफ केलं मी. आता कंबर जाम दुखते. आणि इकडं आईने किचन गार्डन केले आहे. तर हे टोमॅटो मी ना पुढच्या वेळेस ऐका, चेरी टोमॅटो घेऊन येते. चेरी टोमॅटोचे बी आणलेत, चेरी टोमॅटो लावूयात आपण इथे. तर आता हे एकंदरीत तिकडं मी तिकडे ना असं खूप छान असं लाकडांपासून, ओंडक्यांपासून केलं आहे गार्डन. आमदार खासदार, मला आमदार झाल्यावानी वाटतंय. हा आमचा आमदार आहे आणि हा आमचा खासदार आहे. आज थोडं आई म्हणतात की मलून आहेत.
अरे मग आधीच सांगायचं ना दादा, बिचारा लोक. तर आता हे मस्त आहे, बोनसाई करू आपण, छान दिसतात. हे आम्ही काढलंय खजूरचं प्लांट.
केलं त्याला येतील का खजूर?
बोनसाई केल्यावर खजूर नाही येणार, फक्त शोसाठी.
नको नको मग.
हे घरातल्या खाल्लेल्या लेकरांनी बियापासून पडलेलं इथं उगवलं होतं. आता नाही म्हटलं तरी 2 वर्षाचं आहे आरामात. जय महाराष्ट्र. तर आता गावाला आम्ही आता झोपतोय. तर मी किती लेअरचं पांघरून घेतलं तुम्हाला दाखवते. हे गोधड्या आहेत घरी शिवलेल्या गावच्या पद्धतीच्या कॉटनच्या. तर 1, 2, 3, 4, 4 पांघरुणं घेतले मी. एवढी थंडी आहे गावाला, हॉरेबल थंडीत क्रॅम्प येत होतं काय?
क्रॅम किती वेळ उठून बसले होते मी.
थंडी कसली भयानक आहे. मॉर्निंग. सकाळी 5ला उठलो होतो, एवढी थंडी, पांघरुणातून बाहेरच यायची शक्यता नाही इकडं. आता दादूनी तिकडं शेकोटी केले, फायर कॅम्प केलं. अजून हिंमत होत नाही उठायची. आता बाहेर ऊन खात बसलो. बाहेर दादू ना चार खोदायला लागलाय. चार खोदली आहे, फक्त तिला पाणी जायसाठी करतोय. बाहेर चारी खोदायचं काम सुरू आहे. माझ्या चपात्या भाकरी सुरू आहेत. दादू चारी खोदतोय. तर भेंडी चिरून ठेवली आहे, घेवड्याची भाजी बनवायची आहे. चपात्या भाकरी सुरू आहेत इथे माझ्या. आणि नंतर आज खूप कामं करायची आहेत, झाडं लावायची आहेत. सो एकंदरीत आज बाहेरचा व्ह्यू असा दिसतोय. जय महाराष्ट्र फ्रेंड्स. तर आता मागच्या साईडच्या <clears throat> झाडांची अर्धी चारी काढली आहे दादूनी. हा केशर आंबा आहे पिंकू त्यांनी दिलेला. हे ॲप्रिकॉटचं झाड आहे, अजून काय आले नाही त्याला. ड्रॅगन फ्रूट पूर्ण गेला. आता हे एवढी सगळी घाण आम्ही काढली आहे. चार दादूनी खोदली आहे तेवढी, म्हणजे ट्रॅक्टरनी खोदली होती पण बाकीचं त्यांनी मधलं खोदला. मग त्यांनी ब्रेक घेतला. आता मी नाही हे सगळे कटिंग करतोय, कारण हे जास्वंदी आहेत, खूप उंच वाढलेत, फुलं तोडताच येत नाही त्याची. आणि आज आपल्याला तिकडं 2 फणसाची झाडं लावायची आहेत. आणि आत पण 40 यार्ड खूप घाण झालं, तो आवरायचा आहे. तगरीचं पण झाड लावायचं आपल्याला, स्वस्तिक आहे, ह्याला स्वस्तिक म्हणतात, ते एक लावायचं आहे. सो चला मग हे अपडेट आहे. आता जेवण बनवून झालं आहे, म्हणजे स्वयंपाक करून झाला आहे. सगळी कामं आवरली की जेवायचं. दुपारी थोडीशी हरभऱ्याची भाजी खुडूयात.
सो असं अपडेट आहे. आणि आमदार खासदार झोपलेत आता. राष्ट्र फ्रेंड्स, तर आता आम्ही नवीन वर्षाची सुरुवात म्हणून हा निरफणस आणि हा काप्या फणस साऊथकडचा आहे. हे दोन्ही पण कलमी झाड आहेत. तर आता खड्डे घेतले, जास्त काय आम्हाला खोल करता येत नाही आहे. इकडे शेणखत आणलं आहे काळं कुजलेलं आणि थोडीशी चुलीतली राख. सध्या तर एवढंच आहे आमच्याकडे आणि आम्ही केमिकल खत कुठल्याही झाडांना घालत नाही. इथे का आंबा गेला, बाबांनी लावला होता. तर आता आम्ही सगळे म्हणून काय
माती टाकल्यावर कुदळीने चांगलं कालव.
हा हा चला तर मग आता हे झाडं लावून घेतो.
ते तिथून आणली का तिकडून?
ठीक आहे ती अरे तुझ्या पायात आहे, येडवणी का करायला?
ती शेणखत आहे.
हा आण. थोडं ह्याला टाक असं थोडं.
दे, मी हात नाही लावत.
आरोही.
हा, आता वरून माती टाक.
मुंग्याच आहे ते बघ, मुंग्याच आहेत ना,
हा.
म्हणून ते झाड खाल्ले.
हो. आता छान वाढ. ह्याचं नाव ठेवू आपण राधारमण हे झाडाचं नाव. आणि हा आहे आणि ह्याचं नाव ठेवू बाके बिहारी.
चार मुंग्या चाललं चार.
तर मी आणू का एक बकेट पाणी भरून यायचं?
हा घेऊन या. हडवा पकडा नाही.
त्याच्यावर माती लोट परत बघ, खाणलेली माती लोट.
थोडीशी राख टाकते. हा लोटते लोट. हा बाबाची पाईप तरी येते इथं.
याला येणार, त्याला नाही जाणार. मी पाईप चालू करून येऊ का?
दादू जा पाईप त्याला पाठव ना.
काय
त्याला नाही माहिती कसं लावायचं.
पाईप चालू करून ये.
कुठे सांग तर.
अरे त्याला ते
बाबांनी जुगाड केलाय ते घरातल्या बाथरूमचं नळात.
जुगाड आहे.
बस आता निरफणसचं पण लावलं. या झाडाचं नाव ठेवू बाकी बिहारी आणि त्याचं नाव ठेवलं राधारमण. तर अशी मेहनत घ्यावी लागती झाडांसाठी. थोडं साळं करू, परत थोडी मोठी झाली की पुन्हा आळा करायची काय गरज नाही.
फायनली लावली दोन झाडं, हात असे झालेले आहेत. फोटो काढा रे माझे, फोटो काढा.
बोल.
आपला कचरा आपली जबाबदारी. हे असलं खूप डेंजर गवत आहे बांधावरती. फ्रेंड्स, राधे राधे.
माती लोटली का त्याच्यावर?
तर आता हे फणसाचं झाड लावलं आणि तिकडे नीर फणस लावलाय.
रुपाली, माती लोटली का त्याच्यावर?
हा हो, लोटली लोटली. आणि आता 2025ची आठवण, न्यू इयरचं आम्ही झाडच लावतो नेहमी. दारू बियर गांजा बिंजाच्या पार्ट्या करत नाही आम्ही, सिगारेट बिगारेटच्या. आम्ही झाडवेडी माणसं आहेत, आम्हाला ह्याच्यात आनंद मिळतो. म्हणजे आमचं ॲक्च्युली व्यसन हे झाडं आहेत. तर मला असं वाटतं की ह्याच्यासारखं सुंदर व्यसन नाही आहे. सगळं घेऊन जातो. थांब, ते खोरी दे मला दादू. हो, झाडांना पाणी आरू घालतीये, व्यवस्थित घाल. अज्जात अज्जात अज्जात, सावकाश सावकाश, आळं फोडायचं नाही, सावकाश. हा तिकडून घाल. Good girl. अजून एक बादली भर तोपर्यंत. आता तिथेपर्यंत पाईप येते. ॲक्च्युली शेतात पाटाला पाणी सोडलं की यांना आपोआपच मिळणार, पण आता पाटाला अजून सॉरी शेतात पाणी दिलं नाही आहे ना, सोडलंच नाही आहे पाणी. त्यामुळे आता आम्ही पाईप लावली आहे, तिथेपर्यंत पाईप केली आहे. आता आरू बादलीनी छोट्या ह्या झाडाला घालते. हा नीर फणस आहे, लकीली मला मिळाला ह्याचं झाड नर्सरीत. आणि तो फणस आणि मागचा व्ह्यू तुम्ही बघू शकताय समजता. सो आता थोड्याच वेळात जसं सूर्य खाली जाणार, भयानक थंडी सुरू होते इकडे. आता ह्या झाडांना पाणी दिलं की मी आपल्या घरातल्या तिथलं सगळं जे क्लीन केलं आज तिथं थोडंसं पाणी घालून घेते. सो चला मग आजची अपडेट. लावून आलो आम्ही फणसाची झाडं.
ओतलं का पाणी?
हो घातलं, आणि आता सगळ्यांना घातलं मस्त.
त्या आंब्याला ओतली का एक बादली?
हां तिकडं आंब्याला नाही घातलं, या दोन फणसांनाच घातलं फक्त.
कोणत्या आंब्याला?
तर तर तारू झाडांना पाणी देते.
काय नको.
बांधातून जात आहे ना पाणी आता आंब्याला. कॅम्प केलेला आहे आता, मस्त असं पाय टेकून पण बसता येते ना बा.
पण तू एक बाजू मोकळी ठेवलीच नाही, त्यामुळे पेटवायला फार अवघड होतं.
अच्छा, एक बाजू मोठी पाहिजे होती का? बरं ठीक आहे.
हां,
मी आपलं ते सगळंच केलं ना बाबा, आता छान झालं ना भरपूर असंच होम.
हो, होम केला होम.
अच्छा, तर आता हे असं घरातच आहे ॲक्च्युली, बाहेर नाही आहे. हा, असे पाय शेकायचे मस्तपैकी. आता बाबा, मोठी मोठी लाकडं टाका ना, म्हणजे परत त्याच्यात हे होणार.
त्यानंतर टाकू ना जरा, हे सगळं पेटू दे, आहार पडू दे चांगला.
हा, म्हणजे असं गरम राहत. ॲक्च्युली भरपूर कामं झालेली आहेत. हे ॲक्च्युली अंगणात नाही आहे, हा घराचा फोर्टी यार्ड आहे. आणि चाललं आता फायर कॅम्प. म्हणजे माझी चूल होती, ते मी मोठं केलं आता तिकडं भरपूर मोठे मोठे. हा, राहू दे, थोडे मच्छर आले. या या.
त्याला टाक ना बसायला.
या शेकायला.
अरे, खाली गार आहे यार.
या म्हटलं.
तिने पाणी मारलंय.
पाणी मारलं मी ते आज इथे.
गारच आहे ना, म्हणून म्हणलं.
थांब थांब.
There was once a day that I would pray for you. I'd go and misbehave just so you'd notice too. Sneaking looks up and down from across the room. And damn, what a hell of a view. I feel good, you look great. I like you, I can't wait. A first time, a first date. You're so fine, I'm so late. You sip wine, I drink straight. Don't waste time to my place. I feel my heart erase. So catch me if I fall. I'm falling fast, sitting here praying that this night's gonna last. You got it all on tap, I'm loving your vibe, always have your back. We like all the same tracks, listen all night in the sheets all black. Said I'm falling fast, don't remember life before you, that's fact. I feel good, you look great. I like you, I can't wait. A first time, a first date. You're so fine, I'm so late. You sip wine, I drink straight. Don't waste time to my place. I feel my heart erase. So catch me if I fall.